मध्ये रिंगण सोहळ्याचं महत्त्व काय आहे? रामकृष्ण हरी माऊली, आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि वारी घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण अभंगवारी या फेसबुक आणि उदय न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रभर वारी पोहोचवत आहोत. आणि तरुण जे देहूवरून संत तुकोबारायांचे वंशज आहेत आणि ते आपल्याशी संवाद साधतायत. विचारूया वारी आणि रिंगण, या रिंगणाचं वारीमध्ये महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत, कारण आज रिंगण सोहळा आहे आणि या रिंगण सोहळ्याच्या समोरच आपण उभे आहोत. आणि महाराज, तुमचं नाव सांगायचं आहे आणि वारीमध्ये रिंगण सोहळ्याचं महत्त्व काय आहे?
रामकृष्ण हरी. मी अनिकेत मोरे देवकर. आज जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा अकलूज या ठिकाणी पोचलेला आहे. अकलूजमध्ये आज सदाशिवराव माने विद्यालयामध्ये भव्य दिव्य मैदानामध्ये आज रिंगण सोहळा पार पडत आहे. या रिंगण सोहळ्याचं औचित्य असं असतं की ज्यावेळेस आपण वारी आपली पंढरपूरच्या वाटेवरती चालत असताना सगळे वारकरी भजन गात, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये ज्ञानोबा तुकोबारायांचा जे घोष करत ज्यावेळेस चालत असताना विसावा घेतात, थकतात आणि त्यावेळेस कुठेतरी खेळ व्हावा ह्यासाठी या रिंगणाची संकल्पना मांडलेली आहे वारीच्या वाटेवरती. आणि त्यामुळेच आज हे रिंगण एक खेळ म्हणून त्यामध्ये जे काही जेवढे पताकावाले असतील, जेवढे टाळकरी असतील, मृदुंगवादक असतील, तुळशीवाल्या महिला असतील आणि आश्वासन, हे सगळे पालखीच्या भोवती रिंगण करून गोल पळतात. त्यामुळे हा एक खेळ म्हणून, वारकरी खेळ म्हणून पाहिला जातो, ज्याला आपण गोल रिंगण म्हणतो. आणि त्याचबरोबर उभं रिंगणसुद्धा केलं जातं. ज्यावेळेस सोहळा एकाच ठिकाणी रस्त्यावरती थांबतो आणि दोन लाईनी करतात, समांतर दोन लाईनी करतात आणि मध्यभागी अश्व पळवला जातो, त्याला आपण उभं रिंगण म्हणतो. अशा प्रकारे गोल रिंगण आणि उभं रिंगण हे फक्त एक मनोरंजनासाठी एक खेळ म्हणून आणि थकवा नाहीसा व्हावा वारकऱ्यांचा, त्यासाठी हा खेळला जातो.
कधीपासून ही परंपरा रिंगणाची सुरू झालेली आहे असं काही सांगू शकता?
ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. आपण जर पाहिलंच तर साधारण 1685 मध्ये तपोनिधी नारायण महाराज यांनी पालखी सोहळा सुरुवात केलेली आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुका घेऊन आळंदीला यावं, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घ्याव्यात, दोन्ही पादुका एका पालखीमध्ये ठेवाव्यात आणि त्यावेळेसपासून ज्ञानोबा तुकाराम हे भजन वारकरी संप्रदायामध्ये म्हटलं गेलं आणि ज्ञानोबा तुकाराम महाराजांच्या गजर करत पंढरपूरच्या वाटेवरती चालत जायचं. त्यावेळेसपासून जे काही वेगवेगळ्या दिंड्या पंढरपूरला जायच्या त्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी करण्यात आल्या आणि असंख्य दिंड्या एका सोहळ्यामध्ये एकत्र करत ज्यावेळेस पालखी सोहळा निघालाय त्यावेळेसपासून कदाचित रिंगण आणि गोल रिंगण म्हणा, उभं रिंगण म्हणा चालू झालं असावं.
वारकरी या ठिकाणी जर बघितलं तर आपण प्रमाण मानतो विठुरायाला आणि वारीमध्ये जर बघितलं ज्ञानोबा तुकोबारायांचा गजर तर या ठिकाणी होतोयच, पण आपुला तो एक देव करून या घ्यावा, खऱ्या अर्थानं एक ईश्वर आपला करून घेतला पाहिजे, त्याची पूजा अर्चना आपण केली पाहिजे. वारीमध्ये येत असताना अनेक गजरही आपल्याला ऐकायला मिळतात, काय म्हणाल?
हेच तर विशेष वारकरी संप्रदायाचं. आपण जर पाहिलं की अन्य ठिकाणी जसं आपण म्हणतो की आपला तो देव एक करून घ्यावा, अगदी त्याचबरोबर अन्यही देवतेंचं महत्त्व इथं कमी होत नाही. म्हणजे एक देव आपला करून घ्यावा, मग तो देव एक कोणता, तर ते आत्मतत्व सांगितलेलं आहे, त्याला आपण एक मानावं. पण त्याच संबंधाने इतर सगळे देवता आहे. मग आपण जर पाहिलं तर आपला पांडुरंग परमात्म्याने स्वतः भगवान महादेवांना मस्तकी धारण केलेलं आहे. त्यामुळं हरिहरा भेद करू नये वाद. आपला वारकरी संप्रदायाचं मूळ तत्वज्ञानच ते आहे की भगवान महाविष्णूमध्ये आणि भगवान महादेवांमध्ये कोणताही भेद नाही. त्यामुळे दोन्ही देवांचं स्वरूप तत्वतः एकच आहे, पण स्वरूपाने ते जरी वेगळे दिसत असले तरी. अगदी त्याचप्रमाणे आपण जरी विठ्ठलाचा गजर करत असलो, जरी आपण महादेवाचा केला किंवा अन्य संतांचा केला, तरी ही सगळी भक्ती किंवा हे सगळं आपण जे देवतेंचं स्मरण करतोय ते सगळं त्या एकाच देवतेपाशी पोचतं. हा आपला वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान आहे. त्यामुळं आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नोहे गुंफा कोठे काही. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना जो श्री गुरूंनी मंत्र दिलेला आहे, रामकृष्ण हरी विठ्ठल केशव मंत्र हा जपावा सर्व काळ. तो मंत्र जपत असताना तुकाराम महाराज म्हणतात मला हा माझ्या आवडीचा दिलेला आहे. त्यामुळे वारकरी संप्रदायामध्ये आजही आपण पाहिलं गेलं तरी कोणता एक विशेष मंत्र, वारकरी संप्रदायाचा मूळ मंत्र रामकृष्ण हरी आहेच, पण त्याचबरोबर आपण श्री विठ्ठल म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, राम राम म्हणा किंवा कृष्ण कृष्ण म्हणा किंवा त्याचबरोबर विठोबा रुक्माई म्हणा, नुसतं तुकाराम तुकाराम म्हणा, ज्ञानोबा ज्ञानोबा म्हणा, तरी आपल्याला तेवढंच पुण्य भेटतं जेवढं आपण रामकृष्ण हरी हा मंत्र जपन करतो किंवा ज्ञानोबा तुकाराम म्हणून म्हणतो.
नक्कीच वारीमध्ये नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे, हरिपाठातच सांगितलं गेलेलं आहे, नामासंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. आणि वारी नक्कीच मोक्षाची प्राप्ती करून देते, वारी जन्ममरणाचा फेरा तारते आणि वारी संस्काराची, वारी तुमच्या आमच्या येणाऱ्या पिढीला एक नवीन दिशा देणारी आणि वारी ही संस्कार देणारी आहे. आणि बांधवांनो, आपण असंच भेटत राहणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.